नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे हे विधानसभेच्या रिंगणात उतरले आहेत. स्वतःच केली निवडणूक लढवण्याची घोषणा. आम्हाला डिवचू नका,सुरुवात तुम्ही केली तर शेवट आम्ही करणार'; राज ठाकरेंच्या विदर्भ दौऱ्याआधी मनसेच्या अविनाश जाधवांनी दिला थेट इशारा. आरक्षण हिसकावण्याच्या भाजपच्या जिद्दीनं', शिक्षक भरतीवरून न्यायालयाच्या आदेशावर राहुल गांधींचा हल्लाबोल. सोन्याचा चमचा घेऊन जन्मलेल्यांना पंधराशे रुपयांचा मोल समजणार नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. चेंबूर येथील आरसीएफ कर्मचारी सेनेच्या कार्यालयाचे उद्घाटन आज पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी सेनेचे इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.